नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra आकाश माळी आणि Sarpmitra दीपक माळी. तर थोड्याच वेळापूर्वी एका शेतकऱ्याचा कॉल आला, मोकसबाग या ठिकाणून पांडुरंग मोरे यांच्या घराजवळ घोणस साप आहे. तर तो घोणस साप आम्ही रेस्क्यू करण्यासाठी आता निघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करा आणि आम्ही जसं साप पकडण्याचा प्रयत्न करतो तसं तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या घराजवळ प्राणी, पक्षी किंवा साप दिसल्यास आपल्या जवळील वन विभागामध्ये कळवा किंवा आपल्या जवळील सर्पमित्रांना कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करत आहोत.
मारा ना, थांब रे.
इकडे मार रे.
स्टिक काटा.
तर भरपूर
या इथं इथं बसली
वेळ वगैरे नाही ना?
इथून इथंच गोलपट आण रे. फार शांत आहे, अशी हळूहळू चालली होती.
काहीतरी खाल्लं असन किंवा मग.
तिथून आली फार तिकडून.
नाव काय घर मालकाचं?
पांडुरंग मोरे.
थोडं बाईटली काय घरी. तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra आकाश माळी.
चालूच.
पांडुरंग मोरे यांचा कॉल आला की त्यांच्या घराजवळ घोणस साप आहे, तर तो मी रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. तर आपण बघू शकता
ड्रिपमध्ये.
पुढे इथे गेलं.
हा, इथून एवढ्या गॅपमध्ये.
बॅटरी ते आमच्या माणसाकडे मोठी बरी का?
मोठी आहे चांगली.
थांबा, या साईडने काढू.
एका साईडने कर.
थांब राहू दे.
हो, राहू दे. कोपरा दे, कोपरा फक्त.
इकडे येईन, इकडे येईन तुम्ही. आली का? दिसली का?
हो, दिसली.
एक काम करू बा, थैली सेट करू.
ठीक आहे.
बताव कुठं
दिसते का तिथं?
हां, मुंडीकडे ते
ऊपर ऊपर काढलं नीचे.
परत एक कुठं ड्युटी
आता चले, आता चले, जा जा तिकडे जा, तिकडे निघा आता. ओके.
लय मोठी आहे.
कडे थेली कडे.
उद्या उठे उठे उठे, केड केड आहे पाठीमागं
तर नमस्कार मित्रांनो, सध्या थंडीच्या दिवसामध्ये हा घोणस साप बाहेर निघत असतो, तुम्ही बघू शकता.
हे
जाय आप.
चावल्यावर काय होतं?
चावल्यावर लई विषारी आहे ना तो.
माणूस मरतो का?
हो.
स्टिक बेल दे,
म्हणजे बाटलीत करा का?
स्टिक अच्छा बेल दे. पुढे जाऊ
हे कोणाचं आज फाडीत बिडीत नाही ना असं का?
नाही.
नाही.
नमस्कार, आम्ही श्रीकांत पांडुरंग मोरे, हे माझे वडील पांडुरंग भाऊ मोरे. तर हा माझा मित्र मोकसबागमध्ये राहतो, अभिषेक बटवाल. तर हा रस्त्याने जात असताना त्याला गाडीला आडवी घोणस चालली होती. त्याने मला कॉल केला, घरी आला इथं, तो म्हटला की तुझ्या घरापाठीमागं हे घोणस चालली. आणि मग नंतर मी पण बघितली स्वतः. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या वॉच ठेवून राहिलो. नंतर आकाश सरांना आम्ही फोन केला की असं असं इथं आहे, तुम्ही इथं या. ते 10 ते 15 मिनिटामध्ये, अवघ्या 10 मिनिटामध्ये ते इथं आले. त्यांनी ती घोणस रेस्क्यू करून पकडली आहे. त्यांचं काम अत्यंत चांगले आहे.
धन्यवाद.
त्यांचं खूप खूप आभार. असंच काम करत राहावं असं इच्छा.